नमस्कार मित्रांनो, मी Bhushan रमेश mahajan. आज आपण मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुठले कुठले धार्मिक विधी करावे, कुठले सण येतात, कुठले उपवास येतात, कुठल्या देवाचं नामस्मरण केल्यानंतर शीघ्र गतीने फलप्राप्ती होणार याविषयी आपण आज चिंतन करू. तर भगवान श्रीकृष्ण भगवद्गीतेमध्ये म्हणाले, मासाना मार्गशीर्षोहम, मासांमध्ये मार्गशीर्ष नावाचा महिना हा माझा आहे, हा मला समर्पित आहे असं भगवान म्हणाले आहेत. म्हणजेच हा महिना भगवान विष्णूंना समर्पित आहे. तर या महिन्यामध्ये आपण भगवान विष्णूंची प्रीती प्राप्त व्हावी, प्रसन्नता प्राप्त व्हावी याकरता विष्णू सहस्रनामाचे पाठ करू शकतात, नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा जप करू शकतात किंवा व्यंकटेश स्तोत्र या महिनाभरामध्ये आपण वाचू शकतात. आणि यज्ञयागाच्या निमित्ताने झालं तर विष्णू प्रीत्यर्थ विष्णू याग आपण करू शकतात. त्यापुढेही महिला सौभाग्यवतींसाठी मार्गशीर्षातले गुरुवार या प्र-, या प्रकारे आपण उपासना करू शकतो. आणि त्यापुढेही अन्नदानादी दान धर्म या महिन्यात केले तर उत्तम फलप्राप्ती आहे. आणि त्यापुढे भगवान दत्तात्रेय यांचा जन्म जयंती जन्मोत्सव या महिन्यामध्येच आहे, म्हणजेच गुरुचरित्राचं पारायण आपण करू शकतात. अशा प्रकारे मार्गशीर्ष महिना हा उत्तम पुण्य प्राप्त करून देणारा परम पावन असा महिना आहे. या महिन्यामध्ये विष्णू प्रीत्यर्थ तुम्ही अनुष्ठान करू शकतात, भगवान दत्तात्रेयांप्रती गुरुचरित्राचं पारायण आपण करू शकतात. मार्गशीर्षातले गुरुवार महिला सौभाग्यवतींसाठी आहेत. मल्हारी म्हाळसाकांतांचं चंपाषष्ठीचं नवरात्र या महिन्यामध्ये असतं. म्हणजे एकूणच हा महिना सण, वार, उत्सव आणि उपवास व्रतादी महिन्याने परिपूर्ण असा पुण्य प्राप्त करून देणारा महिना आहे. तर या महिन्यामध्ये गुरुचरित्राचं पारायण करावं आणि भगवान गुरुचरित्रामध्ये दत्तात्रेयांचे अवतार नृसिंह सरस्वती महाराज यांनी गुरुचरित्रामधून सर्वसामान्य सर्वांपर्यंत एक संदेश पोहोचवला आहे. गुरुचरित्राच्या माध्यमातून आपण व्रतनिष्ठ कसं व्हावं, धर्माचरण कसं करावं, आचरण कसं असावं, त्याने आपल्याला कसा कसा लाभ होत जातो या विषयाचं उत्तम मार्गदर्शन गुरुचरित्र ग्रंथात आहे. गुरुचरित्र म्हणजेच आपल्याला जीवनाचं मार्गदर्शन करणारा एक ग्रंथ आहे. तो ग्रंथाचं पारायण आपल्या घरामध्ये केल्यानंतर दुःखदैन्य, दारिद्र्य, दौर्भाग्य, दौर्बल्य, सकळ बाधा, सकळ दोषाचं निरसन आपल्या घरातून निघून जातं. कारण दत्तात्रेय देवता अशी आहे की तिथे संकटाचं निरसन, आपदेचं निरसन होत असतं. मग नृसिंह सरस्वती महाराज हे दत्तात्रेयांचे दुसरे अवतार म्हणजे श्रीपाद श्री वल्लभ आणि नंतर नृसिंह सरस्वती महाराज.
सध्या त्यांची उपासना ही भगवान दत्तात्रेयांचीच उपासना असते, कारण ते स्वतः दत्तात्रेयांचे अवतार आहेत. मग नृसिंह सरस्वती महाराजांनी आपल्या गुरुचरित्र नामक ग्रंथातून सर्वसामान्य भक्तांपर्यंत एक संदेश दिला किंवा गुरुचरित्रामध्ये आकलन करायचं झालं तर भगवान दत्तात्रेयांचा संदेश काय असेल तर आचरण समृद्ध तेने लाभ अन्याचा उपहास जन मांडी. दत्तात्रेयांनी गुरुचरित्रामध्ये आचरण समृद्ध आपण कसं व्हावं, कसं राहावं, कुठल्या नीती नियम धर्मशास्त्रांचं धर्मरीतींचं शास्त्र नियमांचं पालन आपण केलं, आचरण आपलं समृद्ध झालं तर आपल्याला अनेक प्रकारचे लाभ होऊ शकतात. हाच संदेश गुरुचरित्रामध्ये दत्तात्रेय अवतार असलेले नृसिंह सरस्वती महाराजांनी दिला आहे. आचरण नसेल तर आपला उपहास होणार हे निश्चित आहे, म्हणून आचरण महत्वाचा हाच संदेश भगवान दत्तात्रेयांनी दिलेला आहे. आणि आचरण संतुष्टी तेने निजत्वे देव, आपलं आचरण धर्माचरण जर सुयोग्य सुरीतीने होत असेल आणि ती संतुष्टता आपल्या अंतरात असेल तर त्याने आपल्याला उपहारामध्ये सुखानंद आत्मानंदाची प्राप्ती आचरणाच्या माध्यमातून होत असते. म्हणून गुरुचरित्रामध्ये जे काही नियम दिले आहेत कसं राहावं, प्रत्येक व्यक्ती मात्राला नियमाचं बंधन आहे, नियम आहेत म्हणून त्याला मनुष्य म्हटलं जातं. अशा प्रकारे नियमांचं वर्णन प्रत्येक अध्यायामध्ये केलेलं आहे. कथा अनुरूप एक संदेश गुरुचरित्राच्या माध्यमातून दत्तात्रेयांनी दिलेला आहे. आचरणातून कोण कसा आहे या व्यक्तीचा मागोवा आपण घेऊ शकतो. आचरणातून त्याचं व्यक्तित्व कसं आहे याची बांधणी होऊ शकते, म्हणून आचरणाला इतकं महत्व आहे. आणि कुठलाही बंध आचरणाला आचरणानुसार असेल तर तो बंध तुटून जातो, म्हणजे तो खंडन करायचं कार्यही आचरण करत असतो. आणि धर्माचरणाने धर्मकार्याचा प्रसार प्रचार हा जेवढा आचरणाने होणार आहे, वर्तनातून होणार आहे, तेवढा इतर माध्यमातून होत नाही. आचरण आपण करत असाल, गुरुचरित्राचं पारायण असेल तर इतर व्यक्तींनाही त्याचा संदेश जातो की आपणही पारायण केलं पाहिजे. म्हणजे हा उपदेश इतरांना धर्म कार्यासाठी प्रेरितही होऊ शकतो. आणि आचरणातून पदोन्नती होते, अनेक संधींचं मार्गक्रमण आपल्या दिशेने होत असतं. आचरण उत्तम आहे या व्यक्तीचं, याशी आपण व्यवहार व्यवसाय करू शकतो. अशा प्रकारे आचरणाला इतकं महत्व असतं. आणि हाच उपदेश गुरुचरित्राच्या माध्यमातून नृसिंह सरस्वती महाराजांनी दिला आहे की आचरणाला किती महत्व आहे. त्याविषयी एक विशेष अध्याय देखील त्या गुरुचरित्रामध्ये आहेत की व्रत नियम कसे आहेत, कुठल्या कर्माला कुठलं पापकृत्य म्हटलं जातं, कुठलं पुण्यकर्म असतं, अशा प्रकारेच विवरण गुरुचरित्रामध्ये आहे. आणि गुरुचरित्राचं जर पारायण आपल्या घरामध्ये झालं तर कुठलाही क्लेश दोष, भय, भ्रम, बाधा कुठलीही राहत नाही. गुरुचरित्राचं इतकं महात्म्य आहे ते मी माझ्या परीने वर्णन करायचा नृसिंह सरस्वती स्वामी महाराजांचा एक विषय आप या माध्यमातून मी आपल्या समोर प्रगट केला. त्याच प्रकारे मार्गशीर्ष महिन्यामध्ये आपण काय काय करू शकतो याविषयीही पण मार्गदर्शन केलं. पुन्हा नवीन विषय.